आनंददायी शनिवार उपक्रम दप्तरविना शाळा दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर निहाय इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक माझी दिनचर्या, दोन ओळख नाणी नोटांची. स्तर दोन मध्ये या ठिकाणी आपण पाहूया इयत्ता तिसरी ते पाचवी साठी एक समजू शकत असाल तर समजून घ्या, दोन परिसर ओळख, पोस्ट ऑफिस क्षेत्र भेट. नंतर स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी एक चला निसर्ग मित्र बनूया विशेष उपक्रम. हे बघा, आता एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला वार मंगळवार रोजी नागपंचमी असल्यामुळे आपल्याला चला निसर्ग मित्र बनूया हा विशेष उपक्रम आपल्याला उद्या शनिवारी घेता येईल. दोन शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे, याचं वर्णन आपण आता सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहिला उपक्रम आहे बघा, माझी दिनचर्या. या ठिकाणी हे तुम्हाला चित्रात दिसते बघा, सूर्योदयापूर्वी उठणे, प्रातःविधी, दात घासणे, आंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे, अभ्यास करणे, घरची कामे करणे, झोपणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर दिनचर्येविषयक कार्ड्स किंवा तक्ते. शिक्षक कृती काय करतात तर शिक्षक विद्यार्थ्यांना चित्र चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुनात्मक प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या दिनचर्येविषयी प्रहारानुसार म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्र विचारतात. घड्याळात वेळ दाखवून उदाहरणार्थ सकाळी नऊ वाजले, यावेळी तुम्ही काय करता हे विचारतात. आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्यांशी खालील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करतात. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्याची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी स्वतः संवाद साधून मार्गदर्शन करतात. लवकर निजे लवकर उठे त्याची आरोग्य संपदा लाभे. Early to bed early to rise makes your healthy wealthy and wise या सुभाषितावर आधारित चर्चा करतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी किती वाजता उठतात हे सांगतात. विद्यार्थी त्यांच्या दिनचर्येविषयी सांगतात. उदाहरणार्थ सकाळी उठणे, दात घासणे इत्यादी. घड्याळात वेळ सकाळी नऊ वाजता पाहून यावेळी आम्ही काय करतो हे सांगतात, म्हणजे न्याहारी करणे. आदर्श दिनचर्येविषयी चर्चेत सहभागी होतात. वेळेवर उठणे, वेळेवर झोपणे, वेळेवर जेवणे, आहारात भाज्यांचा समावेश करणे इत्यादी. दिनचर्या आदर्श असेल तर शारीरिक विकास, मानसिक विकास आणि बौद्धिक विकास उत्तम होतो हे समजून घेतात. पुढचा उपक्रम पाहूया, ओळख नाणी नोटांची. या ठिकाणी या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर नाणी आणि नोटा. शिक्षक कृती काय करतात तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना नाणी नोटा दाखवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाचे महत्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाद्वारे होणारा व्यवहार दाखवितात. विद्यार्थी कृती काय तर विद्यार्थी शिक्षकाकडून दाखवलेल्या नाणी व नोटा पाहतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचे महत्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचा व्यवहार समजून घेतात.
या ठिकाणी आपण पुढचा उपक्रम पाहूया. समजू शकत असाल तर समजून घ्या. आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? डोळे बांधण्यासाठी कापड, चारी बाजूंना रेषा मारलेला साधा कागद, त्या कागदावर काढलेली आकृती, पेन्सिल, रंग, पेन इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात आणि वर्गातील एका विद्यार्थ्याचा एक हात पाठीमागे दोरीने बांधतात आणि दुसऱ्या हातामध्ये खडू देऊन फलकाजवळ बोलवतात, म्हणजे बोर्डजवळ बोलवतात आणि डोळ्यावर पट्टी बांधून फलकावर काढलेल्या अर्धवट टेबलावर टेबलाला खडूने पाय काढ अशी सूचना देतात. फलकावरील वहीवरील अशी अनेक अर्धवट चित्रे पूर्ण करण्यास सांगतात. शिक्षक ज्या पद्धतीने सूचना देतात त्याप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे फलकावर असलेले अर्धवट चित्राला डोळ्यावर पट्टी बांधून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. फलकावर किंवा वहीवर काढलेल्या टेबलांच्या अर्धवट चित्रांचे पाय काढणे, हत्तीला शेपूट काढणे इत्यादी. या सर्व कृतीनंतर शिक्षक मुलासोबत गप्पा मारतात. त्यामध्ये ते विद्यार्थ्यांना आलेले अनुभव विचारतात. तुम्हाला ज्या दृष्टी राहिले नसतील, तुम्हाला जर दृष्टी राहिली नसती तर तुम्ही हे कामे करू शकत असतात का? अशा प्रकारचे प्रश्न शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात आणि विद्यार्थी त्यावर बोलतात आणि आपले मते व्यक्त करतात. पाहूया परिसर ओळख म्हणजे पोस्ट ऑफिस क्षेत्रभेट. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत आपल्याला? पेन, वही, पाण्याची बाटली इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील पोस्ट ऑफिसची माहिती सांगतात. परिसरातील पोस्ट ऑफिसला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्रभेटीवेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. म्हणजे प्रश्न कोणकोणत्या प्रकारचे आपण विचारू शकतो बघा. पोस्ट ऑफिसचे नाव काय होते, पोस्ट ऑफिस कुठे होते, पोस्ट ऑफिसची वेळ काय होती, पोस्ट ऑफिसमध्ये किती कर्मचारी काम करत होते, पत्रपेटीमधील पत्रे वेगवेगळ्या ठिकाणी पाहण्यासाठी काय केले जाते, काय केले जात होते, तुम्हाला पिनकोड वरून गाव शोधता येईल का, ते कसे शोधाल, पोस्ट ऑफिसला भेट देऊन तुम्हाला कसे वाटले, काय अनुभव आले इत्यादी. विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी परिसरातील भेट दिलेले पोस्ट ऑफिसचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्र भेटी दरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरातील भेट दिलेले पोस्ट ऑफिसची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्र भेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारे सायकल दुरुस्ती, दुकान, सरकारी कार्यालय, दवाखाना, बेकरी इत्यादींना क्षेत्रभेट देता येईल. बघा परिसर ओळख, पोस्ट ऑफिस क्षेत्र भेटीला या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना पाच प्रकारचे प्रश्न, या ठिकाणी सात प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना आपण विचारू शकतो. नंतर शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे.
हा एक उपक्रम आहे बघा. त्यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? वही, पेन, खडू, फळा, प्रोजेक्टर, टाकाऊ वस्तू, डिंक, रंगीत कागद, कुदळ, फावडे इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक शालेय परिसरात कचरा गोळा गोळा होणारी ठिकाणे निश्चित करतात. शिक्षक शालेय परिसरात तयार होणाऱ्या कचऱ्याचे ऑडिट करण्यासाठी तक्ते बनवतात. तक्त्यामध्ये खालीलप्रमाणे स्तंभ असावेत, जसं कचरा गोळा होण्याचे ठिकाण, कचऱ्याचे स्वरूप म्हणजे ओला कचरा आणि सुका कचरा, कचऱ्याचे अंदाजे वजन, विघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्केवारीमध्ये, अविघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्केवारीत, कचऱ्याची विल्हेवाट कशी लावली जाते. शिक्षक विद्यार्थ्याचे गट करून उपक्रमाबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना कचऱ्याचे ऑडिट कसे करावे याबाबत सूचना देतात. माहितीचे संकलन व विश्लेषण करण्यास विद्यार्थ्यांना मदत करतात. प्राप्त माहितीवरून निष्कर्ष काढण्यास मदत करतात. निष्कर्षावरून संभाव्य उपाययोजना कोणत्या करता येतील याविषयी चर्चा घडवून आणतात. संकलित माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सहभागी होतात. आता बघा, हा श्रावण महिना, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला वार मंगळवार रोजी नागपंचमी असल्यामुळे आपण चला निसर्ग मित्र बनूया हा विशेष उपक्रम या शनिवारी आपण विशेष उपक्रम या ठिकाणी आपण घेऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी चला निसर्ग मित्र बनूया या उपक्रमाअंतर्गत सर्पमित्राचे व्याख्यान आयोजित करणे. यासाठी आवश्यक आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? खडू, फळा, प्रोजेक्टर इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गातील जिज्ञासू व आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन निसर्गमित्र मंडळ स्थापन करतात. या मंडळामार्फत सर्पमित्र व्याख्यान या पर्यावरणपूरक उपक्रमाचे आयोजन करतात. परिसरातील सर्पमित्राशी संपर्क साधून त्यांचे व्याख्यान मुलाखतीचे आयोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या मदतीने नियोजित शनिवारी व्याख्यानासाठी पोस्टर, घोषवाक्य लावून वातावरण निर्मिती करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांना सापाच्या जाती, सापाविषयी असलेल्या अंधश्रद्धा, सापाविषयी शास्त्रीय ज्ञान, सापाचे अन्न साखळीतील महत्व, त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत मार्गदर्शन करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान करतात. शिक्षक व्याख्यान संपल्यानंतर विद्यार्थ्यांना अधिक माहितीचे संकलन करायला सांगतात व त्याविषयी सूचना देऊन समारोप करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग होतात. विद्यार्थी व्याख्यान काळजीपूर्वक ऐकतात व शंका विचारतात. विद्यार्थी निसर्गमित्र बनून विद्यार्थी निसर्गमित्र म्हणून स्वतःची भूमिका जाणून घेतात. अशा चला निसर्गमित्र बनूया हा विशेष उपक्रम आपल्याला या शनिवारी घ्यायचा आहे. हे दोन्ही पीडीएफ मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.